आपल्यातल्या अनेकांना हमखास नावडणारी भाजी म्हणजे Karle. आपल्या जेवणात जर Karle असेल तर ते आपण हळूच ताटातनं बाहेर सारतो. पण हे जरी खरं असलं तरी अजून एक गोष्ट अगदी नक्की खरी आहे आणि ती म्हणजे Karle हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय गुणकारक असं आहे. डायबिटीज पेशंट्सना कारल्याचा रस प्या असं हमखास सांगितलं जातं. कारल्याचा रस त्वचेसाठी सुद्धा खूप चांगला असतो. या व्यतिरिक्त कारल्याचे गुणधर्म काय काय आहेत चला जाणून घेऊया.
नमस्कार, मी जान्हवी आणि आज आपण कारल्याबद्दल बोलणार आहोत. Karle जरी स्वादाने कडू असले तरी ते आपल्या शरीरासाठी फार गरजेचे आहे. कारल्याची भाजी स्वादिष्ट, रुचकर आणि शरीरासाठी फारच आरोग्यदायी आहे. कारल्यात भरपूर प्रमाणात खनिजे आणि जीवनसत्व आहेत. कारल्यात calcium, phosphorus, iron, vitamin A, B complex आणि सी असल्यामुळे ते आपल्या शरीरासाठी फार उपयोगी ठरते. Karle रक्त शुद्ध करण्यास मदत करते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्वचारोग असेल तर त्यावर Karle एक रामबाण उपाय ठरते. जर त्वचेवर खाज, खरूज, चट्टे, रक्ती गळवे किंवा कोणताही त्वचाविकार झाला असेल तर एक कप कारल्याच्या रसात एक चमचा लिंबाचा रस घालून ते रस हळूहळू प्यावे. चार ते सहा महिने हा प्रयोग केल्याने कितीही जुनाट त्वचारोग असेल तरी तो बरा होतो. कारल्याच्या रसाने त्वचेवर मालिश केल्यानेही फायदा होतो. Karle शरीरातील इन्सुलिनचं प्रमाण वाढवते आणि रक्तातील आणि मूत्रातील साखरेचं प्रमाण कमी करते. म्हणून ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी रोज सकाळी उपाशी पोटी चार पाच कारल्यांचा रस नक्कीच घ्यावा, त्याने त्यांना आराम मिळतो. ज्यांना मूळव्याधी आहे त्यांनी Karle नक्कीच खावेत. Karle कॉन्स्टिपेशन किंवा मलावरोध कमी करते. त्यामुळे ज्यांना मूळव्याधीचा त्रास आहे त्यांनी तीन चमचे कारल्याचा रस एक ग्लास ताकात मिसळून रोज प्यायल्याने आराम मिळतो. महिनाभर तरी हा प्रयोग करावा, त्याने मूळव्याधी पूर्णपणे निघून जाते. कावीळ, प्लीहा वाढणे, लघवीला साफ न होणे, पोट फुगणे, उलट्या, जंत अशा विकारातही कारली फारच उपयुक्त ठरतात. श्वसन मार्गावरील विकारांवर सुद्धा कारली फारच उपयुक्त ठरतात. सर्दी, दमा, फॅरेंजायटिस, ब्रोंकायटिस सारखे विकार जर झाले असतील तर कारल्याच्या मुळाची पेस्ट घ्यावी व ती तुळशीच्या रसात किंवा मधात मिसळून रोज सकाळी घेतल्याने श्वसन मार्गातील सगळे विकार पूर्णपणे बरे होतात. कॉलरा झाला असेल तर कारल्याच्या पानांचा रस आणि पांढऱ्या कांद्याचा रस प्रत्येकी दोन चमचे घेऊन त्यात एक चमचा लिंबू रस मिसळून ते घेतल्याने आराम मिळतो. जर लघवी साफ होत नसेल तर पाच चमचे कारल्याच्या पानांचा रस आणि पाव चमचा हिंग घालून घेतल्याने लघवी साफ होते आणि आराम मिळतो. जर उलट्या होत असतील तर कारल्याच्या तीन बिया आणि तीन मिरे एकत्र वाटून घेतल्याने उलट्या पूर्णपणे बंद होतात.
ताप किंवा अंगाला सूज आली असेल तर कारल्याची भाजी फारच फायदेशीर ठरते. कारले वाताचे विकार आणि पित्ताचे विकार दूर करण्यास मदत करते. कारले नियमित खाल्ल्याने brain related problems, liver related problems, दातांचे विकार, आर्थरायटिस असे विकार होणारच नाहीत. कारली भाजी असूनही एक श्रेष्ठ औषध आहे. कारली आपल्या शरीरासाठी पौष्टिक आणि शक्तिवर्धक आहे. म्हणून नियमित आहारात कारल्याचा समावेश करा आणि आपली तब्येत चांगली ठेवा आणि बऱ्याच रोगांपासून आपल्याला सुरक्षित ठेवा.